बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
महायुती म्हणून महापालिकेचे असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील, हे लढवण्याचं वरिष्ठ पातळीवरून ठरलेलं आहे. आम्हाला तसे निर्णय आलेले आहेत. अजून प्रभाग रचनेचं सगळं मला वाटतं सध्या अजून काम चालू आहे. त्याच्यानंतर आरक्षण होतील, वेगवेगळ्या जातींचे आरक्षण होतील आणि मग होईल. पण परंतु फॉर्म्युला सेट आहे, फॉर्म्युलाची काही अडचण नाही आहे. आपल्याला माहिती आहे गेल्या वेळी ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष, नगरसेवक तेहतीस नगरसेवक आमचे आले होते भाजप आणि तारांनी मिळून. दोन नंबरला काँग्रेस, तीन नंबरला राष्ट्रवादी आणि चार नंबरला शिवसेना. आम्ही त्यावेळी भाजप तारांनी म्हणून तेहतीस नगरसेवक आमचे निवडून आलेले होते. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आता प्रभाग रचना तीच आहे, म्हणजे प्रभाग जो एक दोन तीन चार होते तेच आहे, फक्त आता चार चारचा एक प्रभाग होणार आहे. एक्क्याऐंशी जे प्रभाग होते त्यामध्ये काही बदल होणार नाही. एक्क्याऐंशीच वॉर्ड रचना चार चार मध्ये डिवाइड केली जाईल आणि शेवटचा जो असेल तो पाच नगरसेवकांचा तो एक प्रभाग होईल. आता तेहतीस तर जागा आम्ही आमच्या आहेत त्या आम्ही काय सोडणार नाही, त्या आम्ही लढवणारच आहे, कोणी सोडणार नाही. आता समजा राष्ट्रवादीचे चौदा होत्या, ते चौदा आपल्या ते कसे सोडतील? शिवसेनेचे चार होते, ते स्वतःची जागा सोडणार नाहीत किंवा आम्ही त्यांनी आम्ही मागू पण नाही त्यांच्याकडे. आता राहिला फॉर्म्युला तुम्ही प्रश्न तुम्ही जो विचारला, एकोणतीस जागा काँग्रेसच्या निवडून आलेल्या होत्या, त्याची वाटणी केली गेली पाहिजे असं माझं मत आहे. त्या एकोणतीसमध्ये दहा ते बारा जागा आम्हाला भाजपला मिळाल्या पाहिजेत असं माझं मत आहे, आमची भूमिका आहे. जेणेकरून त्या तीसचं वाटप जे आहे आम्ही घेऊ, राष्ट्रवादी आणि मग शिवसेना घेतील आणि अशा पद्धतीने या निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि यामध्ये आता कुठली अजून चर्चा नाही, पण अडचणी काय मला दिसत नाही. गेल्याच वेळी खरं म्हणजे तेहतीस आमचे झाले होते, त्यावेळी शिवसेनेचं आणि जमलं नाही. क्षीरसागर साहेबांचे शिवसेनेचे चार आले होते, ते जर आले असते तर कदाचित महापौर सुद्धा आम्ही करू शकलो असतो. आता यावेळी करू, काय अडचण नाही. महायुतीची सत्ता येईल आणि भाजपचा महायुतीचा महापौर व्हायला काय अडचण आहे असं मला वाटत नाही. लोकमतही आहे, लोकांच्या मनामध्ये आता महायुतीबद्दल प्रेम आहे. या जिल्ह्यामध्ये खूप सात लोकांनी दिलेले आहेत, दहाच्या दहा आमदार महायुतीचे निवडून दिलेले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेवर आणि महापालिकेवर महायुतीचाच झेंडा फडकेल याचा मला विश्वास आहे. कोणताही संभ्रम नाही आहे, हद्दवाढ होणारच आहे, निवडणुकीच्या आधी होणार आहे.
जिल्हा परिषदच्या निवडणुकीआधी की महापालिकेच्या?
दोन्ही एकाच वेळेस आहेत समजा, नोव्हेंबर डिसेंबर आठ गाव जे जे जाहीर झालेलं आहे त्याच्यात आपण आता जास्त हे हट्ट करायला नको.
आठ गावं घेऊन की सोळा गावं घेऊन?
झालेला निर्णय योग्य आहे असं माझं मत आहे. आणि काही गावांचं आणि त्या लोकप्रतिनिधींचं शंकेचं निरसन करण्याचं काम निश्चित वरिष्ठ मंडळी करतील आणि हद्दवाढ होईल, हद्दवाढ झाली पाहिजे.